हदगाव तालुक्यातील अल्पवयीन मुलगी एका खासगी संस्थेमध्ये 10वी वर्गात शिकत होती. मुलीला आरोपी राजू सिंग चव्हाण याने पाटनूर घाटात पिण्याच्या पाण्यात गुंगीचे औषध देऊन बलात्कार केला होता. यामधून ती गर्भवती राहिली होती. पीडित अल्पवयीन मुलीच्या इन कॅमेरा जबाबावरून पोस्को, अनुसूचित जाती जमाती, गर्भपात करणे यासह विविध कलमांनुसार उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तामसा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 17 वर्षीय पीडित मुलगी ही तामसा येथील एका खासगी संस्थेमध्ये इयत्ता 10वी वर्गात शिकत होती. तिच्या वडिलांची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे पीडित मुलीच्या वडिलासोबत आरोपी राजू सिंग चव्हाण यांनी लगत करून, तुमची मुलगी खूप हुशार आहे, तिला शिकू द्या, मी तिला नांदेड येथील पोलीस अकॅडमीमध्ये दाखल करून देतो, म्हणून तिला दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये घेऊन जातो आणि तिच्याबरोबर अन्य 2 मुली आहेत असं म्हणून तिला येण्यास सांगितले. तेव्हा पीडित मुलगी नांदेड येथील पोलीस अकॅडमीच्या ठिकाणी जाण्यासाठी तयार झाली. तेव्हा आरोपीने नांदेड येथे जात असताना मुलीला पाटनूर घाटात पीडित मुलीला पिण्याचे पाणी देऊ का म्हणून विचारणा केली आणि पिण्याच्या पाण्यात गुंगीचे केमिकल टाकून तिला बेशुद्ध करून अल्पवयीन मुलीवर अनैतिक अत्याचार केले. पीडित मुलीच्या जबाबावरून तामसा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेच्या निषेधार्थ तामसा येथील व्यापाऱ्यांकडून निषेध व्यक्त करण्यात आला असून यावेळी आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या घटनेमुळे तामसा परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.